बदलापूरजवळच्या बारावी नदीमध्ये बुडून तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. एकमेकांना वाचवण्याच्या प्रयत्नांमध्ये तिघांचा नदीमध्ये बुडून मृत्यू झाला. तिघांचे मृतदेह नदीतून बाहेर काढण्यात आले असून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. या घटनेमुळे बदलापूरमध्ये हे तरुण ज्या ठिकाणी राहत होते त्या परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बदलापूरजवळील आसनोली गावाजवळ वाहणाऱ्या बारवी नदीत पोहण्यासाठी तीन मित्र गेले होते. बुधवारी दुपारी तिघे ठरल्याप्रमाणे नदीवर गेले. नदीमध्ये पोहण्यासाठी ते उतरले खरे, पण परत बाहेर आलेच नाही. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे एक मित्र बुडू लागला, म्हणून त्याला वाचवण्यासाठी दुसरा मित्र गेला. दोघांनाही बुडताना पाहून तिसरा त्यांना वाचवण्यासाठी गेला, पण एकमेकांना वाचवण्याच्या प्रयत्नात तिघेही नदीमध्ये बुडाले. नदीमध्ये बुडून तिन्ही मित्रांचा जागीच मृत्यू झाला. रितिकेश मुरगू वयवर्ष तेवीस, सुहास कांबळे वयवर्ष एकोणीस आणि युवराज हुली वयवर्ष अठरा अशा तिन्ही मित्रांची नाव आहेत. तिघांनाही पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्यांचा नदीत बुडून मृत्यू झाला. त्यांचे मृतदेह नदीबाहेर काढण्यात यश आले असून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. त्यांच्या मृत्यूमुळे घोडगेनगर आणि जावईसह परिसरात शोककळा पसरली आहे. तसंच या तिन्ही तरुणांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे.